नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लैंगिक अत्याचारापासून मुलींची सुटका करून सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान खुनाचा गुन्हा उघडकीस आणणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचा स्नेहालयाकडून सत्कार. 4 अल्पवयीन पीडितांवर लैंगिक अत्याचार करून 3 पीडित मुलींना डांबून ठेवल्याबाबतची माहिती स्नेहालयाच्या पूजा दहातोंडे यांच्याकडून राहुरी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ महापोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, सूरज गायकवाड, राहुल यादव, शकूर सय्यद, गणेश लिपणे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, नदीम शेख, वंदना पवार, मीना नाचन यांचे पथक नेमून सदर माहितीची शहानिशा करणे कामी दवणगाव तालुका राहुरी येथे गेले असता सदर ठिकाणी 3 अल्पवयीन पीडिता मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासात आरोपी बजरंग कारभारी साळुंके तसेच शीतल बजरंग साळुंके दोघे राहणार दवणगाव यांना अटक करण्यात आली होती. अटकेदरम्यान गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी निलेश जगन्नाथ सारंगधर याच्याबाबत आरोपींकडे तपास करता त्याचा आरोपी बजरंग कारभारी साळुंके व त्याच्या पत्नीने खून करून त्याचे प्रेत करून ठेवल्याचे उघडकीस आले. तसेच पोलीस पथकाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल उडान प्रकल्प संचलित स्नेहालय अहिल्यानगर येथील हनीफ शेख, ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर मानक तसेच प्रवीण श्याम कदम, शाहिद शेख, पूजा संभाजी दहातोंडे, विनायक महाले यांनी राहुरी पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाचा व प्रयागाताई लोंढे, सरपंच शेंडी, शारदा ब्राह्मणे, आशा आढाव, अंगणवाडी सेविका शेंडी यांचा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर यांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान केला. प्रतिनिधी महेश कांबळे.
मध्ये येते, परंतु आपल्याला जो खऱ्या अर्थाने समाजाला एक संवेदनशील पोलीस कसा असतो आणि तो कशा प्रकारे एखाद्या चांगल्या कामामध्ये तो नेहमी सक्रिय असतो, तर हे पुढे येण्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आता आपल्याकडे जी झालेली
ऑब्जेक्शन असं होतं, मी आल्या आल्या बोललो तुम्हाला की तिथं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाचे काही कर्तव्य आहेत, त्याचा हा भाग आहे. सामाजिक जाणीव म्हणून हे केलं पाहिजे, जसं आता स्नेहालय संस्था करते आहे.
ते त्यांचं ते नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आमचं हे कायदेशीर कर्तव्य आहेच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की असं कोणी संकटात असेल, आपल्यासमोर असा कोणताही गैरप्रकार दिसून येत असेल तर तात्काळ संबंधित एजन्सीला माहिती कळवावी. संबंधित एजन्सी कोणती? आपले SP office असेल, पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर अशा काही NGOज आहेत स्नेहालय सारख्या ज्या याच्यामध्ये पुढाकार घेतात, त्यांना ही माहिती कळवली पाहिजे. तर या प्रकरणामध्ये ही स्नेहालय पर्यंत माहिती गेली, त्याचा सोर्स आता तुम्हाला माहिती आहे. ताईंनी अतिशय चांगलं काम केले, तुमचे नातेवाईकच आहेत ना ते?
हो.
हा, त्या नातेवाईकांमध्येच हे असल्यामुळे आणि हा जो प्रकार महिलांविषयीचा आहे याला आपण तशी सामाजिक प्रसिद्धी देत नाही, परंतु हा एक संस्थेच्या वतीनं आणि पोलीस आणि इतर सामाजिक जाणीव असलेली काही आपण मंडळी यांच्या संयुक्त कारवाईने याच्यामध्ये दुसरं एक प्रकरण समोर आलं मर्डरचं, तोही याच्यातूनच उघड झाला. तो गुन्हा कसाच उघड झाला नसता, कारण की त्यातील जो मयत आहे त्याचं कोणतंही रेकॉर्ड नाही, कोणतीही मिसिंग दाखल नाही, त्याला आई वडील नाही, पत्नी पण सोडून गेलेली असं समजते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करणारं कोणीही नव्हतं. तर या प्रकरणाच्या अनुषंगाने अटक असलेल्या आरोपींनी कबुली दिली की त्याने काही दिवसापूर्वी खून केलेला आहे. ती पण आता बॉडी रिकव्हर झाली.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.